नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा मार्ग खूप लोकांना आकर्षित करतो. सुरुवातीला नाम, सेवा, वाचन, श्रद्धा सगळे छान चालू असते. मन शांत होते, आधार मिळतो, एक वेगळी ऊर्जा जाणवते. पण काही काळानंतर प्रश्न वाढतात, अस्वस्थता येते. काही लोक अचानक सेवेपासून दूर जातात, नाम घेणे कमी करतात, श्रद्धा ढासळते किंवा काही लोक पूर्णपणे मागे हटतात. पण स्वामींचा मार्ग हा चमत्कारांचा शॉर्टकट नाही. हा मार्ग माणसाला आतून बदलतो आणि बदल नेहमी सुखाचा नसतो. या मार्गावर टिकून राहण्यासाठी खूप परीक्षा द्याव्या लागतात, स्वतःमध्ये परिवर्तन करावे लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की काही लोक स्वामींच्या मार्गावर का टिकत नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची स्थिती काय आहे हे स्पष्ट होईल. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की स्वामींचा मार्ग सोपा नाही, तो बदलाचा असतो. स्वामींना आपल्या आतील बदल हवा असतो. आपले मन कसे आहे, आपला भाव किती प्रामाणिक आहे हे महत्त्वाचे असते. आपल्या विचारांमध्ये अहंकार, राग किंवा मत्सर आहे का, की समज आणि शांतता आहे हे स्वामी पाहतात. स्वामी आपल्याला दिसायला चांगले नाही तर एक चांगली व्यक्ती म्हणून घडवतात. म्हणूनच त्यांच्या मार्गावर आल्यावर मन अस्वस्थ होते, जुने विचार खटकायला लागतात, काही नाती जड वाटू लागतात. हे सगळे त्रास वाटतो, पण ही शिक्षा नसते, तो आपल्या बदलण्यासाठीचा टप्पा असतो. जेव्हा आपण स्वामींच्या जवळ जातो तेव्हा आपल्या जुन्या सवयी, आपला अहंकार, चुकीची नाती, चुकीचे निर्णय हळूहळू समोर येऊ लागतात. काही लोकांना हा बदल सहन होत नाही. हा बदल म्हणजे अस्वस्थता, आणि अस्वस्थता सगळ्यांना झेपत नाही. कधीकधी वाटते की स्वामींचे एवढे नाव घेतो तरीही अडचणी का येतात? पण स्वामी आपल्याला अडचणी देत नाहीत, तर आपले शुद्धीकरण करतात. जो हा आतला बदल स्वीकारतो तो स्वामींच्या मार्गावर टिकून राहतो आणि जो फक्त बाहेरची भक्ती करतो तो लवकर थकतो. स्वामींचा मार्ग म्हणजे स्वतःला ओळखण्याचा मार्ग आहे. जे भक्त फक्त बाहेरून भक्ती करतात आणि बदल स्वीकारण्यास तयार नसतात ते स्वामी मार्गावर हळूहळू दूर जातात. स्वामी मार्गामध्ये अपेक्षेने आलेले लोक जास्त काळ टिकत नाहीत. असे केले की ते मिळेल, स्वामींना मानले की समस्या सुटेल, नाम घेतले की आयुष्य सोपे होईल, अशा अपेक्षेने जे येतात ते स्वामींचा मार्ग नाही तर फायदा शोधत असतात. स्वामींच्या मार्गावर फायदा नाही तर जागृती आहे. आणि मग जेव्हा अपेक्षित परिणाम मिळत नाहीत तेव्हा तेच लोक म्हणतात की काही फरक पडत नाही आणि हळूच दूर होतात. स्वामी मार्गावर जेव्हा अपेक्षित परिणाम लगेच दिसत नाही तेव्हा मनामध्ये प्रश्न वाढतात. स्वामींचा मार्ग हा बदलाचा आणि समजुतीचा आहे. स्वामी आपल्याला हवे ते देण्याआधी आपण काय आहोत हे दाखवतात. त्यामुळे अपेक्षेने आलेल्या माणसाला हा प्रवास जड वाटतो. जेव्हा अडचणी येतात तेव्हा अपेक्षा ठेवलेल्या व्यक्ती म्हणतात की मी नाम घेतो तरी काहीच होत नाही, आणि मग अशा व्यक्ती हळूहळू दूर जातात. जो स्वामींकडे काही मागण्यासाठी नाही तर स्वतःला बदलण्यासाठी येतो तोच या मार्गावर टिकून राहतो. स्वामींची परीक्षा सोपी नसते, पण ती आपल्यामध्ये परिवर्तन घडवते.
स्वामी आपल्या मनाची, वृत्तीची, आपल्या भावनांची परीक्षा घेतात. त्या काळामध्ये अडचणी वाढतात, प्रश्न निर्माण होतात आणि मन अस्वस्थ होते. कधीकधी वाटते की आपण एवढी स्वामींची सेवा करतो, पण काहीच बदल का होत नाही? पण ही परीक्षा म्हणजे शिक्षा नसते, तर स्वामी आपल्या आतल्या चुकीच्या सवयी, अहंकार, अपेक्षा आणि भीती हळूहळू बाहेर काढत असतात. जेव्हा सगळे सोपे वाटायला लागते तेव्हा बदल होत नाही. बदल हा नेहमी कठीण काळातूनच होतो. स्वामींची परीक्षा आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी असते. आणि या काळामध्ये जो धीर धरतो, तक्रार न करता पुढे जातो, तोच आतून मजबूत बनतो. जेव्हा परिवर्तन पूर्ण होते तेव्हा मागे पाहिल्यावर कळते की ही परीक्षा आपल्या भल्यासाठीच होती. जे लोक फक्त सुखाच्या भक्तीची वाट पाहतात ते या परीक्षेमध्ये टिकत नाहीत. स्वामी मार्गावर काही लोक टिकत नाहीत कारण त्यांना सत्य ऐकायची तयारी नसते. काही लोकांना तेच ऐकायचे असते जे त्यांच्या मनाला आवडते, जे त्यांच्या विचारांना साथ देते. सत्य मात्र वेगळे असते. ते आपली चूक दाखवते, आपल्याला आरसा दाखवते. म्हणूनच सत्य समोर आले की अशा लोकांची अस्वस्थता वाढते. आणि स्वामी मार्गावर चालताना सत्य वारंवार समोर येते. आपण कुठे चुकतोय, कुठे बदलायला हवे हे कळायला लागते. पण सगळेच लोक हे स्वीकारू शकत नाही. काही जण कारणे देतात, दोष दुसऱ्यांवर टाकतात आणि सत्य टाळतात. सत्य हे आपल्यामध्ये बदल करण्यासाठी, आपल्यामध्ये सुधारणा करण्यासाठी दाखवले जाते. जो सत्य ऐकतो तो आधी त्रास सहन करतो, पण पुढे शांत होतो. आणि जो सत्य ऐकायला तयार नसतो तो स्वतःच्याच भ्रमामध्ये अडकून राहतो. जशी स्वामींची इच्छा, हे सत्य स्वीकारणे खूप अवघड असते. म्हणूनच काही लोक स्वामींपासून नाही तर स्वतःच्या सत्यापासूनच पळतात. स्वामी भक्ताला एकटे करतात. स्वामींच्या मार्गावर आल्यावर खूप लोकांचा अनुभव आहे की मित्र कमी होतात, काही नाती तुटतात, एकटेपणा वाढतो. हे ऐकायला कठोर वाटते, पण यामागे खोल अर्थ लपलेला आहे. स्वामी आपल्याला शिक्षा म्हणून एकटे सोडत नाहीत, तर आपल्याला मजबूत बनवतात. जेव्हा आपण स्वामींच्या मार्गावर येतो तेव्हा काही नाती बदलतात, काही लोक दूर जातात आणि एकटेपणाची जाणीव होते. स्वामी आपल्याला स्वावलंबी बनवतात. या एकटेपणामध्ये आपण स्वतःला ओळखतो, आपल्या विचारांकडे पाहतो आणि आतून मजबूत होतो. कधीकधी वाटते की सगळे दूर गेलेत, पण या शांततेमध्ये स्वामी जवळ असतात. बाहेरचा गोंधळ कमी झाल्यावर आतला आवाज ऐकू येतो. स्वामी आपल्याला एकटेपणातून घडवतात. जे लोक सतत आधार शोधतात ते हा एकटेपणा सहन करू शकत नाहीत आणि म्हणूनच स्वामींचा मार्ग सोडतात. संयम आणि धैर्य नसणारे लोक स्वामींचा मार्ग सोडतात. स्वामींचा मार्ग जलद परिणामांचा नाही, तर थांबून समजून घेण्याचा आहे. इथे लगेच उत्तर मिळत नाही, लगेच बदलही दिसत नाही. म्हणूनच ज्यांना सगळे पटकन हवे असे त्यांना हा मार्ग जड वाटतो. संयम म्हणजे परिस्थिती समजून घेऊन तक्रार न करता पुढे जाणे.
आणि धैर्य म्हणजे कितीही अडचणी आल्या तरी स्वामींची सेवा न सोडणे. पण अनेक लोकांना हे दोन्हीही जमत नाही. थोडी जरी अडचण आली तरी असे लोक स्वामींनाच दोष देतात. स्वामी आपली परीक्षा घेऊन पाहतात की आपण संकटातही स्थिर राहतो का, की लगेच मागे हटतो. आणि जो संयम ठेवतो त्याला हळूहळू स्वामींचा मार्ग स्पष्ट होतो. पण ज्यांच्याकडे धैर्य नसते ते वाटेतच थांबतात. स्वामींच्या मार्गावर टिकण्यासाठी श्रद्धेला जितके महत्त्व आहे तितके संयम आणि धैर्यालाही आहे. जो हे दोन्ही धरून ठेवतो तोच या मार्गावर पुढे जातो. स्वामी मार्गावर काही लोक डगमगतात कारण त्यांची अजून वेळ आलेली नसते. काही जण स्वामींच्या मार्गावर येतात, थोडा आधार मिळतो, पण आतून ते बदलासाठी तयार नसतात. त्यांच्यामध्ये समज, सहनशक्ती किंवा धैर्य अजून विकसित झालेले नसते. स्वामी कुणालाही जबरदस्तीने बदलत नाहीत. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हाच माणूस सत्य स्वीकारू शकतो, संयम ठेवू शकतो आणि स्वतःकडे पाहू शकतो. त्याआधी स्वामी फक्त अनुभव देतात. काही लोक हे अनुभव समजू शकत नाही, म्हणूनच ते दूर जातात. काही लोक फक्त स्वामींचा परिचय घेतात पण त्यांचा मार्ग चालत नाहीत. पण स्वामी अशांना सोडत नाहीत, तर त्यांना वेळ देतात. अशा व्यक्तीची त्याच्या जीवनातून, चुकांमधून, अडचणींमधून तयारी होत राहते आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा तोच माणूस पुन्हा स्वामींकडे वळतो. म्हणूनच एखादा व्यक्ती जर स्वामी मार्गातून दूर गेला असेल तर कदाचित त्याची खरी वेळ अजून आलेली नसेल. स्वामी मार्गावर टिकणारे लोक हे वेगळेच असतात. ते स्वामींच्या मार्गावर प्रश्न घेऊन येतात पण तक्रार घेऊन नाही. त्यांना सगळ्याच उत्तरांची गरज नसते, त्यांना फक्त योग्य दिशा हवी असते. अडचणी आल्या तरी ते लगेच मागे हटत नाहीत. टिकणारे लोक हे अपेक्षेने नाही तर समजुतीने चालतात. त्यांना माहिती असते की स्वामींचा मार्ग म्हणजे यशाचा शॉर्टकट नाही, तर आतून बदलण्याचा प्रवास आहे. म्हणूनच नाम घेताना मन अस्थिर झाले, आयुष्य अडखळले तरी ते धीर सोडत नाहीत. हे लोक स्वतःकडे पाहायला घाबरत नाहीत, आपली चूक स्वीकारतात, गरज असेल तर माफी मागतात आणि बदलायला तयार असतात. ते लोक स्वामींना दोष देत नाहीत, तर आपल्या परिस्थितीतून शिकतात. स्वामी मार्गावर टिकणारे लोक मोठ्या आवाजात भक्ती करत नाहीत, त्यांची भक्ती शांत पण खोल असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की काही लोक स्वामी मार्गावर का टिकत नाहीत. व्हिडिओमधून समजले असेल की स्वामी मार्गावर तुमची स्थिती काय आहे. स्वामींचा मार्ग सगळ्यांसाठी खुला आहे, पण सगळे त्यावर टिकतीलच असे नाही, कारण हा मार्ग बाहेरची भक्ती शिकवत नाही, तर आतील बदल मागतो. या मार्गात काही लोक अपेक्षेने येतात, काहींना संयम नसतो, काहींना सत्य ऐकायची तयारी नसते, तर काहींसाठी योग्य वेळ अजून आलेली नसते. म्हणूनच ते थांबतात, दूर जातात किंवा मागे हटतात. जे टिकतात ते शांत राहतात. प्रश्न असतात, वेदना असतात, पण ते नाम सोडत नाहीत. स्वामींना ते दोष देत नाहीत, ते शिकतात. त्यांना कळलेले असते की स्वामींची परीक्षा सोपी नसते, पण ती परिवर्तन घडवते. स्वामी कुणालाही जबरदस्तीने धरून ठेवत नाहीत. जो तयार असेल तो आपोआप टिकतो आणि जो टिकतो त्याचे आयुष्य हळूहळू नक्कीच बदलते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.